नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आहे 15 क्विंटल, किमान दर 10,001 रुपये, कमाल दर 10,152 रुपये, सर्वसाधारण दर 10,100 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आहे 30 क्विंटल, किमान दर 9,911 रुपये, कमाल दर 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 9,960 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आहे 56 क्विंटल, किमान दर 9,000 रुपये, कमाल दर 9,741 रुपये, सर्वसाधारण दर 9,370 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आहे 2,050 क्विंटल, किमान दर 9,630 रुपये, कमाल दर 10,250 रुपये, सर्वसाधारण दर 9,900 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आहे 650 क्विंटल, किमान दर 9,500 रुपये, कमाल दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवक आहे 160 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,341 रुपये, सर्वसाधारण दर 10,171 रुपये.